श्री Swami Samarth सर्वांना सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते आहे म्हणजे स्वामींची सेवा, पण अगदी सोप्या पद्धतीने, अशी की जी आपण रोजच करू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी स्वामी स्वीकारतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबात करू नका. तर आपल्याला काय वाटतं की स्वामी स्वामींची सेवा म्हणजे मोठे पूजन, मोठे खर्च, मोठी मंदिरे, पण खरं तर स्वामींची सेवा म्हणजे मन स्वच्छ ठेवणं आणि दैनंदिन जीवनात म्हणजे देवा ठेवणं. तर स्वामी काय म्हणतात माहीत आहे, ज्यांचं मन निर्मळ असतं ना त्याची सेवा मला थेट पोचते. म्हणून पहिली गोष्ट लक्षात ठेवा, दिवसातून एक मिनिट जरी असला तरी शांत बसा आणि हळूच म्हणा, श्री Swami Samarth. तुम्ही किती वेळ बसलात हे महत्त्वाचं नाही, पण तुमचं मन स्वामींकडे वळले हे महत्त्वाचं आहे. आजकाल सगळेच धाव धावपळीत असतात. राग, थकवा, ताण सगळं मनात साचलेलं असते. पण आपण आपल्या घरातल्या लोकांशी प्रेमानं बोललो, आईवडिलांचा आदर केला, कुणाला दुखावलं नाही, मग हीच स्वामींची सेवा आहे. आपल्याला वाटतं देवासाठी मंदिरात जावं लागतं, पण स्वामी काय म्हणतात माहीत आहे, घरातला संसार चांगला सांभाळला म्हणजे तीच माझी पूजा झाली. स्वामींच्या दृष्टीने सर्वात वरची सेवा म्हणजे काय माहीत आहे, तर ती आहे अन्नसेवा, अन्नदान. भुकेलेला एक तरी पोळी द्या, गायला भाकरी द्या, चिमण्या कावळ्यांसाठी धान्य ठेवा, कुणाला पाण्याची बाटली द्या. हा खर्च नसतो, ही काय माहीत आहे, श्रद्धा आहे. आणि अशा छोट्या सेवेतनं घरात खूप शांतता येते. तुम्ही नक्की निरीक्षण करा. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपला स्वभावच आपली पूजा बनतो. राग आवरला, दुसऱ्याला माफ केलं, एखाद्याचा अपमान टाळला, तर या गोष्टी दिसायला साध्या आहेत, पण स्वामींच्या दृष्टीने या खूप मोठी सेवा आहे ही त्यांची. तर स्वामींना लांबलचक आरत्या स्तोत्र नकोत, त्यांना ते मनातून आलेलं एक वाक्यच पुरेसं असतं. जसं की स्वामी मला मार्गदर्शन करा, स्वामी माझं मन शांत ठेवा, स्वामी माझ्या घराला आशीर्वाद द्या. या तीन ओळीसुद्धा का नाही स्वामीच्या दारी नक्की पोचतात. आपल्याला रोज हजार गोष्टी मिळतात, अन्न, वस्त्र, कुटुंब, काम, अंगावर सावली, श्वास, पण आपण म्हणत नाही धन्यवाद स्वामी. कृतज्ञ मनाला स्वामी खूप लवकर उत्तर देतात. काहीही नसताना धन्यवाद म्हटलं तर स्वामी तुमच्या जीवनात अधिक देणं सुरू करतात. लोकांशी वागणं ही तर खरी तपश्चर्या आहे. कधी कधी कसं होतं, आपण स्वतःसाठी नाही पण इतरांसाठी केलेली मदत ही तर खरी स्वामींची सेवा ठरत असते. एक उदाहरण देते चला. एखाद्याचं ऐकून घेणं, कुणाला धीर देणं, रस्त्यावर पडलेल्या व्यक्तीला पाणी देणं, बसमधल्या म्हाताऱ्या माणसाला जागा देणं. इथे कुठलेही मंत्र नाहीत, पूजा नाही, फक्त माणुसकी. आणि स्वामींना हीच सर्वात प्रिय व्यक्ती आहे.
हां, ही सर्वात प्रिय व्यक्ती आहे. तर आज सेवा केली, उद्या सोडली, परवा आठवली असं नाही चालत. स्वामीच्या सेवेमध्ये सततपणा हवा, शंभर टक्के हवाच. दिवसातून एकदा तरी जय श्री स्वामी समर्थ म्हटलं, पण रोज म्हटलं तर स्वामी तुमच्या मागे उभे राहतातच. फक्त मला काय सांगायचं यातनं शेवटचं, स्वामींची सेवा म्हणजे मोठं काय सुद्धा नाही. स्वच्छ मन, चांगला स्वभाव, प्रेमानं जगणं आणि स्वामींची आठवण. तुमचं मन जर खरं असेल तर स्वामीं स्वामींना तुमच्या सेवेतून सुगंध येतो आणि ज्याच्या मनाचा सुगंध स्वामींना आवडतो त्याच्या आयुष्यात चमत्कार उघड उघड दिसतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळं आजपासून फक्त एक मिनिटासाठी, एक मिनिट हा स्वामींसाठी द्या. बाकी सगळे चोवीस तासाची जबाबदारी स्वामी स्वतः घेतात. विश्वास ठेवा, स्वामी स्वतः घेतात. त्यामुळे जरी कुणाला काही एकवीस दिवसाचं पारायण करायचं जमत नसेल, जरी कुणाला रोजच्या रोज ना काय म्हणतात त्याची सेवा करायचं जमत नसेल, तर निदान त्याचं रोजच्या रोज नामस्मरण दिवसातनं एकदा का होईना नक्की करा. आणि त्याचे चमत्कारसुद्धा तुम्ही हळूहळू जाणवतील तुम्हाला स्वतःला की रोज एक चमत्कार होतोय, स्वामींचा साक्षात्कार होतोय. आणि तुमचा विश्वास फक्त ढळू देऊ नका, विश्वास कायमस्वरूपी त्याच्यावर ठेवा आणि आयुष्यात खूप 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 चांगलं करतात स्वामी, हा माझा विश्वास आहे आणि तुम्हीसुद्धा हे नक्की करून बघा. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.